महाराष्ट्र एटीन न्यूज आवाज महाराष्ट्राचा स्वर्गीय लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांचं शक्तीस्थळ पिंपळेगुरव येथे उभारले जाणार स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगतापांच्या शक्तीस्थळाचा भूमिपूजन समारंभ सोहळा आज पार पडला स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या आठवणी कायम राहाव्यात यासाठी पिंपळेगुरव येथे लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप मित्र परिवारातर्फे हे शक्तीस्थळ उभारले जात आहे हे शक्तीस्थळ पिंपळेगुरव येथील गावठण येथे अर्धा एकरच्या जागेत उभारण्यात येणार असणार आहे त्यासाठी स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या लहानपणीच्या आठवणी आणि सामाजिक कार्याच्या आठवणीतील फोटो लावण्यात येणार आहेत तसेच या शक्तीस्थळामध्ये लायब्ररीचा देखील समावेश आहे तसेच यामध्ये मल्टीपर्पज हॉल देखील असणार आहे तसेच हे चोवीस तास खुले ठेवण्यात येणार आहे आत्तापर्यंत आपल्या या शहरासाठी लक्ष्मण भाऊ जगताप यांनी केलेलं योगदान तसेच परिसरात केलेल्या विकासाची कामे याची माहिती या शक्तीस्थळामध्ये असणार आहेत हे शक्तीस्थळ एका वर्षाच्या आत करायचा आमचा मानस आहे असं चिंचवडचे भारतीय जनता पक्षाचे आमदार शंकर भाऊ जगताप यांनी म्हटलेलं आहे तसेच या शक्तिस्थळाच्या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित मंत्री चंद्रकांत दादा पाटील मंत्री मुरलीधर मोहोळ खासदार श्रीरंगाप्पा अप्पा बारणे आमदार महेश दादा लांडगे आमदार अण्णा बनसोडे आमदार सुनील शेळके आमदार शंकर मांडेकर आमदार उमाताई खापरे आमदार अमित गोरखे उपस्थित होते आणि यावेळी सर्व आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या उपस्थितीत तसेच नागरिकांच्या उपस्थितीत लक्ष्मण भाऊ जगताप यांना आदरांजली वाहण्यात आली या सर्व शक्तीस्थळाच्या भूमिपूजन समारंभासाठी जगताप कुटुंब व चिंचवड मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण तरुणाई मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज बहुंना जाऊन दोन वर्ष पूर्ण होतात आणि त्यांच्या कार्याची त्यांनी आजपर्यंत म्हणजे ह्या भूमीसाठी जिथे त्यांचा जन्म झाला आणि ज्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे अशा ठिकाणी किंवा पूर्ण परिसराच्या बाबत जी काही त्यांनी विकास कामं केली लोकांसाठी कामं केली ती आजरामर आहेत आणि ती, ती निश्चितच या पुढील काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पिढींनासुद्धा एक स्फूर्ती असावी आणि प्रत्येकाला त्यांच्या कामातून केलेल्या त्यांनी केलेलं कार्य असेल लोकांच्याबद्दलचं प्रेम असेल जेवढी लोकं त्यांनी जोडली तेवढ्या लोकांच्या प्रती असणाऱ्या भावना ह्या दरवर्षी व्यक्त करण्यासाठी प्रत्येक वेळेस त्यांना अभिवादन करण्यासाठी एक हक्काचं स्थान असावं आणि निश्चितच त्यांनी केलेल्या कामाचे त्यांची जे काही व्यक्तिमत्व होतं त्या व्यक्तिमत्त्वामधून प्रत्येक नागरिकाला प्रत्येक कार्यकर्त्याला एक स्फूर्ती मिळावी शक्ती मिळावी मार्गदर्शन मिळावं या उद्देशानं लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप मित्रपरिवाराच्या वतीनं हा शक्तिस्थळाचं इथे आम्ही आयोजन केलेलं आहे आज केंद्रीय राज्यमंत्री नामदार मुल्यांना मोळ त्याचप्रमाणे आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे कॅ कॅबिनेट क्या, मंत्री माननीय दादा पाटील खासदार श्रीरंगाप्पा बारणे पिंपरींचोडचे सर्व आमदार सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज भूमिपूजन झालं या शक्तिस्थळामध्ये निश्चितच येणाऱ्या पुढची पिढी घडवण्यासाठी आणि भाऊंनी केलेलं काम हे प्रत्येकापर्यंत पोचण्यासाठी या शक्तिस्थळाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे या शक्तिस्थळामध्ये असे दोन हॉल आहेत दोन हॉलमध्ये एका हॉलमध्ये लायब्ररी असणार आहे जी चोवीस तास उघडी असणार आहे आणि दुसरा मल्टीपर्पज हॉल म्हणजे तिथे एक शक्तीचं स्थान आहे किंवा आध्यात्मिक स्थान आहे किंवा आपल्याला तिथे काही योग ध्यान ध्यान साधना करायची आहे असा एक हॉल आम्ही तिथे केलेला आहे अशा दोन हॉलमध्ये हे चोवीस तास बाराही महिने लोकांसाठी ओपन राहील आणि निश्चितच ह्या इथे येऊन लोकांना आत्मिक शांतता आणि पुढील शहराबद्दल आपल्याला काय करायचं आहे माननीय लोकनेते लक्ष्मण भाऊंनी आत्तापर्यंत शहरासाठी नागरिकांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी काय काय केलं याची इतंभूत माहिती ह्या हॉलमधून मिळेल आणि ह्या शक्तिस्थळातून मिळेल आणि ह्याच्यातूनच प्रत्येक माझ्यासारखा कार्यकर्ता हे पुढील कार्यासाठी ही शक्ती या शक्तीस्थळामधून आणि प्रेरणा घेऊन जाईल असेच या का शक्तिस्थळाचा उद्देश आहे आमदार झालो तर भाऊंची इच्छा होती आणि आमदार झालो जनतेच्या कृपेने भाऊंच्या आशीर्वादानं सर्व कार्यकर्त्यां आणि जनतेच्या मायबापांमुळे च्या मतदाना मतदारांमुळे आज आमदार झालो भाऊंचे खूप आणखीन खूप काही कार्य आहेत की जे अजून अपूर्ण आहेत की सर्व जनतेपर्यंत पोचणं आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं ब्रीदच आहे अंतोदय शेवटच्या घटकापर्यंत काम करत राहणं शेवटच्या घटकाला न्याय देणं हाच भाऊंचा अंत्योदय होता आणि ज्या पद्धतीने भाऊंनी पक्षनिष्ठा कायम राखली की शेवटच्या क्षणापर्यंत निष्ठा काय असती हे भाऊंनी दाखवून दिले तीच निष्ठा तेच पक्षप्रेम आणि तेच जनतेच्या प्रती असलेलं काम हे आम्ही या पुढील काळामध्ये करण्याचं हे आमचं ध्येय आहे आपण म्हणले की त्यांच्या पद्धतीमध्ये असणारे एक गॅलरी टाईप पण त्यांच्या स्मृती असेल लहानपणापासून तर त्यांनी केलेलं कार्य त्यांच्या मित्रांचे आणि त्यांच्या आठवणीमधले काही फोटो हे चित्रफितीत पण असणारे ऑडिओमध्ये पण असणार आहेत दोन्हीमध्ये व्हिज्युअल आणि ऑडिओ अशा दोन्ही मिळून आम्ही त्या संग्रहित केलेल्या आहेत साधारणतः हे अर्धा एकर क्षेत्र आहे अर्धा एकर क्षेत्रामध्ये हे शक्तीस्थळ आहे आणि एक वर्षामध्ये हे काम पूर्ण करण्याचं आमचं ध्येय आहे पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा